आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाअंतर्गत पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातील 2012 नंतर शिक्षक भरती बंद असल्यानंतर समायोजन नावाखाली तत्कालीन विभागीय उपसंचालक, सध्या कार्यरत मुंबई बोर्डाचे विभागीय अध्यक्ष राजेंद्र अहिरे यांनी तसेच तिन्ही जिल्ह्याचे वेतन विभागाचे अधीक्षक, कर्मचारी यांनी मिळून संगनमताने आरक्षित जागेवर समायोजन करून आरक्षण कायदा 2004 तसेच रोस्टरच्या नियमाचे व भारतीय संविधान अनुच्छेद 16(4)चे उल्लंघन केले. हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. बेकायदेशीर मार्गाने बोगस बनावट कागदपत्रे बनवून त्यावर आजी माजी अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या बोगस सह्या करून अनेक वर्षांच्या बेकायदेशीर वैयक्तिक शिक्षक मान्यता दाखवून 2012पासून बॅकडेटेड बँक इयर थकीत वेतन बिल काढून देण्यासाठी त्यामध्ये 25% अगोदरच भागीदारी घेऊन वेतन विभागातील तिन्ही जिल्ह्याचे वेतन, त्यात पुणे शहरी आणि ग्रामीण तसेच सोलापूर आणि नगर जिल्हा अधीक्षकांनी आणि तेथील कर्मचाऱ्यांनी बिल पास केल्याच्या चर्चा जनमानसात ऐकायला मिळत आहेत. याची चौकशी तपासणी AG कार्यालय मुंबई यांच्या ऑडिट कार्यालयामार्फत ऑडिट करून घेतल्यास सदर महाघोटाळा उघड होण्यास मदत होईल. सदर घोटाळ्याची चौकशी तपासणी ED आणि दक्षता आयोग भारत सरकार तसेच CBI, ACB कडून तपासली गेली पाहिजे. शिक्षक मान्यता समायोजन 2012 नंतर शिक्षक भरती बंद असताना त्या शिक्षक मान्यता समायोजन नावाखाली बोगस अतिरिक्त तुकड्यांच्या नावाखाली आणि प्रास्ताविक पदाच्या नावाखाली संगनमताने संबंधित कनिष्ठ महाविद्यालय, संबंधित संस्था तसेच अधिकारी कर्मचारी यांच्या संगनमताने शासकीय तिजोरीचा मोठा अपहार पुणे विभागामध्ये केल्याची चर्चा जनमानसात ऐकायला मिळत आहे. याची खास बाब म्हणून ED, CBI, दक्षता आयोग भारत सरकार आणि ACB, SIT मार्फत चौकशी होणे गरजेचे आहे. संबंधितांचे WhatsApp chatting, mobile numbers, call recording, GPay account, PhonePe account तसेच संबंधितांच्या नावावरील, नातेवाईकांच्या नावावरील 10 वर्षांपूर्वीपासूनची खरेदी विक्री मालमत्ता याची चौकशी होणे आवश्यक आहे. उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता दिसणे म्हणजे भ्रष्टाचार होय.